शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तानच्या वतीनं काढण्यात आली कावड यात्रा. श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तानच्या वतीनं श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी SANGLI तील शिवतीर्थ ते हरिपूर येथील संगमेश्वर मंदिरापर्यंत कावड यात्रा काढण्यात आली. हिंदू समाजातील विविध संघटना मंडळे यांनी आपल्या कावडीमध्ये कृष्णा नदीचं पवित्र जल घेऊन या यात्रेत सहभागी झाले होते. श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तानचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीप्रमाणे ही यात्रा शिवतीर्थापासून काढण्यात आली. समुद्र मंथनामध्ये प्राप्त झालेले हलाहल श्री महादेवांनी प्राशन केलं आणि त्यामुळे त्यांच्या कंठामध्ये दाह सुरू झाला. हा दाह कमी करण्यासाठी शिवगण महादेवांना जलाभिषेक करू लागले. गावागावातून शिवभक्त कावड घेऊन श्रावणातील सोमवारी महादेवाला जलाभिषेक करण्याची हजारो वर्षांची परंपरा आजही देशभर अखंडपणे चालू आहे. श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तानच्या वतीनं SANGLI ते हरिपूर येथील संगमेश्वर मंदिरापर्यंत कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. SANGLI शिवतीर्थ येथे छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोर कृष्णा नदीच्या जलाने भरलेल्या कावडीचं पूजन करून हरिपूर येथील संगमेश्वर मंदिरातील महादेवाच्या पिंडीवर जलाने अभिषेक करण्यात आला.
आज संपूर्ण हिंदुस्थानमध्ये हिंदू धर्मातील पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे आणि इथूनच आपल्या सगळ्या उत्सवांची सुरुवात होणार आहे. असं पवित्र वातावरण संपूर्ण देशभर आहे. आम्ही श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या माध्यमातून आज आपल्या SANGLI मध्ये ही कावड यात्रा गेले दोन तीन वर्षापासून आम्ही करतोय. आम्ही अकरा एकवीस नद्या आणि एकवीस गडकोटांवरचं जल घेऊन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवतीर्थावरती याचं पूजन करून अतिप्राचीन हजारो वर्षापूर्वीचा असणारा संगमेश्वर हरिपूर या ठिकाणी आम्ही आज ही कावड घेऊन जाणार आहोत. आमच्या पवित्र कृष्णा मैयाचं जल आम्ही या ठिकाणी पूजन करून आमच्या संगमेश्वराला अभिषेक करणार आहोत. आणि त्याचबरोबर या देशामध्ये ज्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले, ज्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा जन्म झाला, या महाराष्ट्रामध्ये जे महिलांवरती माता भगिनींवरती रोज अत्याचार सुरू आहेत ते थांबवण्यासाठी पोलीस यंत्रणा सरकार काम करेल, मात्र आम्हाला सुद्धा तेवढीच ताकद या भगवान शंकराने आणि छत्रपतींनी द्यावी ही आज आम्ही मागणी करतोय. आमच्या SANGLI चे संस्थानिक श्री आदित्यराजे पटवर्धन, युवराज आदित्यराजे पटवर्धन यांच्या हस्ते या जलाचे पूजन या ठिकाणी करणार आहोत. SANGLI तील प्रतिष्ठित मान्यवर, मा राजकीय क्षेत्रातील मान्यवर या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हजारो शिवभक्त माता भगिनी हे खांद्यावरती कावड घेऊन आम्ही आज निघणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.